या योगनिद्रा ध्यान अनुभवात आपले स्वागत आहे. अत्यंत आरामदायक अशा अवस्थेत थोडा वेळाकरता शवासनामध्ये शांत पडावे. डोळे अलगद बंद करा. अगदी हलकं फुलकं सहज वाटू दे. वा, फारच छान. आता डोक्यापासून ते पायापर्यंत शरीराच्या सर्वच भागांकडे एक एक करत लक्ष घेऊन जायचं आहे. आणि जर कुठे काही ताणतणाव वाटत असेल तर त्या भागाला पूर्णतः रिलॅक्स होण्याची, शिथिल होण्याची आणि सहज ताणरहित होण्याची सूचना द्यावी. वा, मस्त. बघा तरी संपूर्ण शरीर रिलॅक्स झाले आहे आणि मनाचे लक्ष सूचनांकडे आहे. सर्व सूचना मन अगदी सहज ऐकत आहे. चला सुरू करूया ना. आता थोडा वेळ संपूर्ण लक्ष द्या आपोआप चालू असलेल्या श्वासाकडे.
नैसर्गिक श्वास आपोआप चालू आहे आणि मन फक्त पाहत आहे. हा नैसर्गिक श्वास आपोआप चालू असताना शरीराची अलगद होणारी हालचाल फक्त पाहूया. वा, सुंदर. आता तुमचं लक्ष नाकाकडे आणा बघू. बघा, श्वास येताना आणि जाताना स्पर्श करतो आहे. नीट बघा, कुठे कुठे स्पर्श करतो. वा, छान. आता थोडा वेळासाठी संपूर्ण लक्ष आपोआप चालू असलेल्या श्वासावरतीच ठेवायचं आहे बरं का. श्वासाची छोट्यात छोटी हालचाल, बारीक सारीक हळुवार स्पर्श अत्यंत खोल खोलवर जाऊन अनुभवण्याचा प्रयत्न करूया. ओके, चला.
हाच योगनिद्रेचा अनुभव, अत्यंत खोल खोल अशा योगनिद्रेचा, संपूर्ण रिलॅक्सेशनचा, मनशांतीचा आणि निर्विचार अवस्थेचा हाच अनुभव बरं का. वा, किती प्रसन्न वाटत आहे, शांत वाटत आहे, रिलॅक्स वाटत आहे. जेव्हा आवडेल, जेव्हा हवे तेव्हा आपण हा अनुभव अगदी सहज घेऊ शकू. चला आता हळूहळू या ध्यानाच्या अवस्थेतून बाहेर येऊ. हळूहळू हातपाय हलवा आणि अलगद डोळे उघडा. वाह, छान. आपण पूर्णतः जागृत अवस्थेत आलो बरं का, आणि प्रसन्न वाटत आहे, ताजे तवाने वाटत आहे.